India TV9 News Maharashtra.
रात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनामध्ये दारू पिताना पोलिसांनी हटकले असता त्याच पोलिसांना उलट गच्ची पकडून उद्धट बोलून मारहाण केल्याची घटना सोलापुरातील साखरपेठ या परिसरात बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. जेल रोड पोलीस ठाण्याचे चालक पोलीस कॉन्स्टेबल कुंभार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किरण श्रावण क्षीरसागर, वय 32, राहणार इंदिरा वसाहत, भवानीपेठ, लकी भीमराव गायकवाड, जुना तुळजापूर नाका, सोलापूर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी PCR 1 मधून पोलीस हवालदार मेडके, पुरुष होमगार्ड शेख असे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना नमूद आरोपी हे इर्टिगा कार क्रमांक MH 13 CK 1683 मध्ये दारू पीत असताना मिळून आले. त्यास त्याबाबत विचारणा केली असताना माझ्या पैशांची दारू पीत आहे, तुझ्या बापाची पीत नाही असे रागात बोलून कारमधून उतरून फिर्यादीच्या वर्दीची गच्ची पकडून ओढून PCR मोबाईलमधून बाहेर काढला आणि हाताने गालावर मारले, तसेच धक्काबुक्की करून दुखापत केली. फिर्यादी करत असलेल्या सरकारी कामात अडथळा आणून मारहाण केली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक ढेरे पुढील तपास करत आहेत.